आमचे म्युझिक डिरेक्टर अश्विन सर, आमचे music director Omkar sir, Prabhu, lyrics writer Suhas sir, costume Siddhi आणि Yogesh sir, art department, sound department Nilesh दादा, माझी डिरेक्शन टीम संभाजी, आसिया, संगीता, प्लीज सर्व या. आज तुमचा दिवस आहे सर्वांचा. या दिवसाची आजपर्यंत आपण वाट पाहत होतो सर्व. माझे फिल्मला उत्कृष्ट पद्धतीने जे जोडण्याचं काम केलं आमचे editor Sunil sir, choreographer Amit sir, खूप चांगले गाणे कोरिओग्राफ केले त्यांनी. कॉस्ट्युम डिपार्टमेंट प्रतीक्षा होती आमची. रायटर्स निलेश, अभिजीत, अभिषेक, सॉरी, आलेत सर्व. सो ही आमची टीम. रघु 350. फर्स्ट इनिंग खेळून झाली आता आमची. सेकंड इनिंगची सुरुवात आजपासून खऱ्याने करतोय आणि असेच सोबत राहा तुम्ही सर्व आमच्या. Thank you.
टीकाजी हे आमचे PR आहेत फिल्मच्या, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्यांच्यासाठी सुद्धा. आणि एनिवन फ्रॉम here? और कुछ है? और कोई है? Abhijit sir, please come on the stage. Sanjana madam, please come, please come, come forward. कारण प्रत्येकाला मान देणं, प्रत्येकाचा सन्मान करणं हे आमचं कर्तव्य आहे. हे आम्हाला संतोष सरांनी शिकवलं आहे. संतोष सरांनी मगाशी मला सांगितलं होतं, कोणीही नाराज नाही झालं पाहिजे, कोणीही थांबलं नाही पाहिजे, सगळ्यांचा मान ठेवायचा आहे. आणि सर, बरोबर की नाही? त्यामुळे संतोष सरांनी आम्हाला सांगितलंय आणि आशिष सरांनी सांगितलेलं आहे. सगळे आले, भले स्टेज आपण पैसे भरून देऊ, काय हरकत नाही, नक्की. ठीक आहे. तर या सगळ्या टीमसाठी मी विनंती, टाळ्या वाजवायच्या, जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. Thank you. कारण हा आपला मराठी सिनेमा आहे, आपला पुण्यातला सिनेमा आहे. हा पुण्यातला सिनेमा संपूर्ण जगभर पोहोचो याच आशीर्वादाने या ठिकाणी मी थांबतो. Thank you, thank you very much. Thank you, thank you, thank you sir, thank you very much, thank you, thank you sir, thank you.